अरे, आता का आतमध्ये?
सर, मला सुट्टी पाहिजे.
अरे, आता कसली सुट्टी? आताच जॉईन झालायस ना तू?
सर, शिमग्याची पाहिजे.
शिमग्याची सुट्टी? शिमगा तर खूप लांब आहे रे.
सर, शिमगा लांब असेल हो, पण आता सुट्टी डन करा ना.
अरे, नाही भेटायची सुट्टी रे. किती दिवसाची पाहिजे?
5च दिवसाची पाहिजे सर.
5 दिवसाची आता जॉईन झाल्यावर नाही भेटत रे.
सर, द्या ना सुट्टी.
नाही नाही.
तुम्ही नाही देतात ना सुट्टी, मग ऐका आता. होळी रे होळी, होळी रे होळी, सरांनी सुट्टी नाही दिली सर तुमच्या गा.
ए, थांब, थांब.
काय सर?
काय बोलतोस?
काय नाही.
ते नाही, तुला किती दिवसाची सुट्टी पाहिजे?
5 दिवसाची.
5 दिवसाची?
हा.
15 दिवस घे जा.
पक्का ना सर?
हा, जा.
हा, चला सर, येतो.